आपल्याला मिरच्या आपण घ्यायच्या आहेत. तर आता टाकतोय आपण ते म्हणजे आहे अद्रक करतोय. तर अख्खा मसाला ना भाई, अख्खा मसाला मिरच्या मिक्सरमध्ये आपण वाटण केलेलं आहे.
हा, अख्खा मसाला. हा, मिरची पूर. हा, हा खोबरा.
आणि जो मगाशी आपण खोबरा कुटला होता तो या प्रकारे, बरोबर,
हा, मीठ दोन्ही.
हा प्रकारे कुठे मसाला एकदम बेस्ट आहे.
नंतर मग मटण तिकडे दाखवू आपण काय ते.
त्याच्यामध्ये शेवटची म्हणजे काय कोथिंबीर.
कोथिंबीर.
क्या बात आहे, मस्त एकदम सुका खटखटीत बघा लबलबीत झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा Amhi raigadkar आमच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, भरपूर काही दिवस झाले आपल्या युट्यूब चॅनलवरती म्हणजे व्हिडिओ पडत नाही मित्रांनो, त्यामागचं काहीतरी कारण होतं, पण असो भले किती दिवसानंतर पण आज आपल्याला इथे मोठा म्हणजे असा जबरदस्त व्हिडिओ बघायला भेटणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आज काय केलं तर भरपूर किती दिवसातून तरी म्हणजे एक पार्टी करण्याचा म्हणजे बेत ठरवला आमच्या गावातील काही वरिष्ठ लोकांनी. तुम्ही बघू शकता तिथे भरपूर काही म्हणजे लोक वगैरे आहेत. पार्टी करूया. आता पार्टीमध्ये काय आहे, एक मोठी recipe असणार आहे. तर तब्बल आपल्याला 30-35 किलो इथे बोकडाचं कालं सुकं मटण इथे बनवायचं आहे. दरवेळीप्रमाणे आपण ही तुम्हाला recipe दाखवतो, पण त्याचप्रमाणे काय असतो, एक आमची पद्धत वेगवेगळी असते, कुक वेगळे असतात. आज सुद्धा म्हणजे तिथे बनवणारे म्हणजे वेगळेच आहेत, आपण तिथे बघणार आहोत. त्याचप्रमाणे इथे मटण वगैरे आणलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता राजेश आहे तिथे, म्हणजे भरपूर आमचे मित्रच आहेत आणि गावातली लोक आहेत. तिथे यांचं मटण म्हणजे धुण्याचं वगैरे काम चालू आहे. आणि पूर्ण एकदा काय हे झालं की आपल्या नंतर तिथे जाऊन हळद लावायची आहे.
हळद लावायची.
हळद लावून एकदा काय झाली नंतर ती recipe इथे कालं बोकडं सुकं मटण म्हणजे बनवतात कसं ना, भरपूर मजा येणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा, व्हिडिओमध्ये खूप एन्जॉय वाटणार आहे. तर जाऊया पहिले त्यांची तयारी बघू, नुसतं बोलण्यावरती आपल्याला वेल वाया घालवायचा नाही. चला तर जाऊया. मित्रांनो, तुम्ही यांची इथे तयारी बघू शकताय. मटण बनवण्यासाठी जे काय मटेरियल वगैरे लागणार आहे ना ते मी नंतर तुम्हाला दाखवेनच, पण आता तुम्ही वरिष्ठ मंडळी आमच्या गावातील तुम्ही बघू शकताय. मागच्या वेळी आपण भरपूर असा चेहरा बघितला होता इथे आमच्या गावातील म्हणजे काका आहे जयराम काका, कुठली गोष्ट असू द्या म्हणजे कुकिंगची recipe ची बोला ते पुढेच असतात, त्याच्यामध्ये भरपूर काय त्यांना अनुभव अंदाज आहे. मटणासाठी आपल्याला आपण चुलीवरचं बनवायचं आहे, म्हणून त्यासाठी आपण चुलीवर हे बघा टोप वगैरे पाचंडा ठेवून घेतलेला आहे आणि चुले वगैरे मस्त बनवलेले आहेत, सिमेंटचे बनवलेले आहेत. आता आपल्याला मिरच्या आपण घ्यायच्या आहेत. या मिरच्या आपल्या नंतर म्हणजे कुटायच्या आहेत, ते नंतर बुकणी टाईप आपण जे बोलतो ते आपल्या नंतर कृतीपणे समजेलच. त्याचप्रमाणे इकडे पुढील तयारी चाललेली आहे ती म्हणजे खोबरा. कालं सुक्कं मटण जर आपल्याला हवं असेल तर त्यासाठी खोबरा महत्वपूर्ण आहे. काय दादूस, ती जिम्मेदारी घेतलेली आहे ती म्हणजे दादूसने. मी कित्येक वेळ तरी बघतोय कुठला एक देवीचा कार्यक्रम असो, कुठलाही समाजकार्य असू दे, दादाच्या जिम्मेदारी मात्र हीच असते का तर खोबराची. हा बरोबर आहे, आणि ते शोभतंय असो.
मोरेश्वर तुला काय वाटतंय? बस मोरेश्वर स्वतःला बोलतोय मोरेश्वर की खोबरा कुठे आहे, पण असो खोबरा कुठनं म्हणजे भरपूर काय जिम्मेदारी असते. त्याचप्रमाणे आपल्याला इथे तुम्ही पाण्यामध्ये तुम्ही अद्रक बघू शकताय, अद्रक आहे, तिकडे लसूण आहे, इकडे आपल्याला कांदा लागतो, आपण कांदा घेतलेला आहे.
कामा करतो काय?
त्याप्रमाणे फक्त ते लागतंय किती ते आपण जे बनवणार आहेत ना त्यांच्याकडून विचारून घेऊ की एवढ्या एवढ्या आपल्याला 30-35 किलोच्या मटणाला क्वांटिटी कुठल्या मटेरियलची किती लागते ते आपण बघून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे मटण सोडून किंवा साफ करून झाल्यानंतर आपण बघूया पुढे आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे हळद. त्याप्रमाणे यांची इकडे तयार सुद्धा चाललेली आहे. टोप तरवला आपण, टोपामध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि तो कांदा वगैरे किती टाकलेला आहे ना तो आपण विचारणार आहोत. अच्छा, मला त्या मटणाचे कुक आहेत ते म्हणजे आमच्या गावातीलच जयराम काका आमचे.
ओरे हा दादे.
असं आहे, म्हणजे एकदा काय कांदा वगैरे टाकला की कसं आहे तेल वगैरे तापलेलं आहे, ते जळायला वगैरे नको, त्यासाठी आपल्याला दांडी तो हलवत राहायचा आहे, घाटलून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. जयराम का मी तुला सांगतो एक, आपल्याला तेल किती टाकलास म्हणजे आपल्याला 30-35 किलोच्या अंदाजाने म्हणजे आपल्याला तेल किती पडला, कांदा वगैरे किती, म्हणजे जेवढा का आता तू मटेरियल टाकलेलं आहेस ना थोडीशी मला माहिती दे जरा.
9 2 म्हणजे ही आपली 900 ग्राम, 900 ग्रामची एक पिशवी, म्हणजे 3 पिशव्या 900 ग्रामच्या 3 पिशव्या टाकल्या.
900 ग्रॅमच्या 3 पिशव्या आपण इथे तेलाच्या टाकलेल्या आहेत आणि कांदा त्याला आपण किती टाकलेला आहे?
3 पिशव्या 30 किलोला. कांदा 2 किलो.
हा, 2 किलो आपण कांदा टाकलेला आहे 30 किलोच्या मटणाच्या अंदाजाने. आणि त्याचप्रमाणे तिकडे हळद टाकतात, कारण कसं आहे मेन शिजवणारे जे आहेत त्यांना विचारणं यांचं काम महत्वाचं आहे. कारण काय आहे हळदीचं प्रमाण जास्त झालं नाही पाहिजे, जर जास्त झाला तर कडू वगैरे लागण्याचे चान्सेस असतात, मग त्यांना विचारून घेतलेलं चांगलं असतं. बघा धडधाकट अशी शरीरयष्टी असलेला राजेश, त्याच्या हातात बघा किती सामावतोय तो मटण, हातात तेवढे मोठे आहेत ना. अरे बापरे, याला तर चांगलं ना बाबा चुमरा करा ना घरी घेऊन जा असं व्यवस्थितपणे. हळद टाकून झाल्यानंतर याला या प्रकारे असं म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मटणाला ती हळद आपली जिरून झाली पाहिजे. काय जोपर्यंत कांदा मरून होतोय ना तोपर्यंत मटणाला हळद चांगल्या प्रकारे इथली पाहिजे. त्याला हळद म्हणजे अजून तिकडून कॉल दिलेला आहे की हळद टाका म्हणून भरपूर. त्याचप्रमाणे अजून काय टाकलेलं आहे इथे कांदा टाकलेला आहे थोडाफार, म्हणजे
थोडं राहिलं कांदा.
थोडासा राहिला होता का त्याच्यात, ठीक आहे. त्याच्यात तुम्ही बघू शकताय अख्खा मसाला टाकले म्हणजे तेजपत्ता वगैरे, कांदा टाकलेला आहे. बाकी तेलाची वगैरे ती इतर माहिती आपल्याला दिलीच. आणि त्याला असं घाटलत राहायचं आहे जेणेकरून खालच्या बाजूला लागायला नाही पाहिजे. काय हो तर आपण कांदा टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. कांदा म्हणजे पूर्णपणे ब्राऊन झालेला आहे. त्याच्या अंदाजाने आपण हा लसूण किती टाकायचा आहे काका?
लसूण 1 किलो.
1 किलो लसूण टाकलेला आहे. म्हणजे बघा, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला जी काही गोष्ट काका टाकत जाईल त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत राहतोय. आता लसूण टाकला म्हणजे अजून चिटकण्याचे चान्सेस जास्त असतात खाली ढसरण्याचे, म्हणून प्रत्येक त्याला चांगल्यापणे म्हणजे गाठी मारून घेतोय. गाठी सुद्धा बघू शकताय, लाकडी गाठी आहे. लाकडी गाठीचा म्हणजे फायदा काय असतो, म्हणजे किती जरी हिटिंग असली तर ती गरम वगैरे होत नाही. आणि कसं म्हटलं जातं की लाकडी जी फळी असेल त्याला म्हणजे चव सुद्धा चांगली, म्हणजे अशी एक म्हण आहे. हा, ही मात्र जिम्मेदारी मोठी. नारायण काकाला मी कधीही बघतोय तर थंडा वगैरे वाटप करण्याचं काम त्यांचंच असतं. खरं आहे. आता काय म्हणजे खोबरा कुटाला सांगितला होता, एक मोठी जिम्मेदारी होती, पण ती त्यांना काय करता येत नाही. बोलता हात बोलता माझा दुखतोय. काय दादूच बरोबर? हा,
लागावं नाही ना, पुन्हा धरा मीठ टाकला आपण.
मीठ टाकला. हे बघा आता काय झालं माहिती आहे काय, इथे फोडणी वगैरे आपली चालू आहे, त्याच्यात मटेरियल काय काय टाकलेलं आहे ना ते संपूर्ण टाकलेलं आहे. आपली घाटी मारणं चालूच आहे, पण ते मीठ कशासाठी टाकलाय माहिती आहे काय, म्हणजे आतमध्ये लागायला वगैरे नको त्यासाठी. म्हणजे असं मीठ वगैरे टाकलं जातं, म्हणजे काय कुठं डस्त वगैरे ना त्या लसूण टाकल्यावर डसण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून त्यासाठी मीठ टाकून घेतला. तर आता टाकतोय आपण ते म्हणजे आहे अद्रक.
अद्रक,
किती आहे त्याची क्वांटिटी?
अद्रक पाव किलो.
अद्रक पाव किलो आपण टाकून घेतला. पुन्हा एकदा त्याला या प्रकारे म्हणजे आपण गाठून घ्यायचं आहे.
पिशव्या टाकल्या.
अशा गोष्टीच्या म्हणजे प्रत्येक आपल्याला टाकता वेळी जर सांगितल्या तर तुम्हाला ही कृती म्हणजे हे मटण जर काय आहे आयटम वगैरे या पद्धतीनुसार तुम्ही कुठेही बनवू शकताय.
किती
चांगल्या प्रकारे म्हणजे ओतून घेतलेला आहे. मला तर वाटत होता अमर बोल टोप टाकतोय की काय, हातात त्याचा थरथरत होता का काय माहिती, तर वजन जास्त आहे ना, 30-35 किलो आहे बोलल्यानंतर आपल्याला हे करत आहे. मटण टाकून घेतल्यानंतर या प्रकारे पुन्हा एकदा आपल्याला घाटलून घ्यायचं आहे की जेणे का जे आपलं आतलं मिश्रण होतं ते एक जीव म्हणजे झालं पाहिजे. जो फोडणीचा मसाला होता म्हणजे कांदा, इतर लसूण, अद्रक बोला,
नाही बरं बरं
चूल बोला, म्हणजे मित्रांनो धूर असणार आणि धूर आहे तर आपल्याला थोडीशी म्हणजे ब्लरिंग होणार, थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. आता तो सर्व जो मसाला जो आपला होता कांदा लसणाचा तो खालच्या बाजूला आहे, त्याला असं पुन्हा एकदा झाकून घ्यायचा. एकदा काय गाठी मारून घेतली तेव्हा. आता त्याच्यामध्ये पाणी वगैरे काय आतमध्ये ऑलरेडी टाकलाय नाही, पाणी वगैरे कधी टाकणार आहेत तर नंतर. आता थोडंसं म्हणजे वाफेवर ठेवणार आहेत. या थोड्याफार गोष्टी म्हणजे आपल्याला माहिती आहे. अमर काय तुझ्या मनात काय विचार चाललाय काय नाही ना? ठीक आहे, बघू आपण नंतर थोड्या वेळात. आता पाणी नंतर आपल्याला टाकायचं ना काका, पाणी थोड्या वेळात टाकू थोडासा, म्हणजे तो दम भेटला पाहिजे त्या मसाल्याच्या या मटणासाठी.
हा वाफेवरती आपण पहिल्यांदाच हा पाणी ओततोय.
बस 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 बस.
आतमध्ये अजून आपण काय पाणी वगैरे ओतलेलं नाही आहे. तर आपल्याला हा पाणी ओतून आता किती उशीर म्हणजे दमवर ठेवायचा काका?
5 मिनिटं.
फक्त 5 मिनिटं.
हा हा, नंतर हा पाणी वताचा आणि नंतर घाटी म्हणून परत ठेवायचा.
आणि 5 मिनिटानंतर पूर्ण हीच हा परत ठेवायचा. म्हणजे अशी ही 4-5 वेळ तरी प्रोसेस होईल.
हा,
बरोबर आहे. म्हणजे हा आता तुम्ही बघू शकताय पहिल्यांदाच आपण पाणी ठेवलेलं आहे. तर त्या नाही नाही करून त्याला 5-6 मिनिटं म्हणजे आपल्याला दम घ्यायचा आहे. पुन्हा एकदा तीच कृती म्हणजे तीच प्रोसेस राहणार आहे. परत परत पाणी आपल्याला ओतायचं आहे 4-5 वेळ. आणि नंतर आपण बघूया एकदाच म्हणजे कशा प्रकारे होते तो. अजून 2-3 वेळ तुम्हाला दाखवेन. एवढा ही कृती वगैरे झाली की नंतर आपल्याला तिथे बघायचं आहे. म्हणजे तिथून मसाला वगैरे नंतर येणार, खोबरा बोला, मिरचीचा अजून ही बाकीचं आहे इथलं हे काम बाकीचं आहे अजून. आता ह्याची जिम्मेदारी कोण घेते का समजत नाही. असो नंतर बघूया. हे बघा मगाशी मी तुम्हाला बोललोच होतो, खोबरा म्हणजे जे कुठणार आहे ज्याच्यात नाव भरपूर ठिकाण मी बघतोय असं मोरेश्वर स्वतःने मगाशी त्यांनी कबूल केलं होतं. पण ठीक आहे, एक मोठी जिम्मेदारी आहे आणि ते स्वतःहून त्यांनी घेतलेली आहे. कारण याच्यामध्ये भरपूर काय म्हणजे दमायला होतं. खरंच मोरेश्वर तुला मानलं पाहिजे. बघ कालं सुकं जर बोकडाचं मटण बनवायचं असेल तर आपल्याला कुठल्याही मिक्सरचा वगैरे वापर करायचा नाही, हात मेहनतीने सर्व काय करायचं आहे. त्याचप्रमाणे ते गणूभाई आपण बघूया काय करतोय. तर अख्खा मसाला ना गणूभाई, अख्खा मसाला त्याच्यामध्ये आपल्याला बघा काय काय ते
अख्खा मसाला, दालचीन, वेलची, मिरी, लवंग, तेजपत्ता, बडीशेप.
बरोबर. तर बडी सोपं आहे की काय? हा म्हणजे भरपूर अशा म्हणजे हा आहेत आहेत. अख्खा मसाला बोलला म्हणजे या सगळ्या गोष्टी त्याच्यात एकत्रित असतात पॅकेटमध्ये. आपल्याला दुकानावर आपल्या अंदाजाप्रमाणे ते पॅकेट भरलेलंच असतात, त्याप्रमाणे मिळतेच. मोरेश्वर ठीक आहे. म्हणजे बघा एवढा थकण्यासारखं म्हणजे काम करतोय तरी पण चेहऱ्यावरती त्याच्या नूर बघा हसू आहे आणि त्याला साथ देतोय मध्ये मध्ये. एकट्याचंच नाव असं नाही, इथे रमेश अण्णा सुद्धा आहे. पहिली मला वाटतं पहिली बारी त्यांनी मारली. अजून खोबरं भरपूर आहे. म्हणजे मला वाटतं दोघ जण तुम्ही कव्हर करणार की काय. खरंच असो असो, नंतर तुम्हाला 2-2 पीस एक्स्ट्राच, काही टेन्शन घेऊ नका. तर काका आतापर्यंत किती वेळ आपण त्याच्यात पाणी ओतलंय?
एक वेळ.
एक वेळ झाला आणि दुसरी वेळ.
ना पाणी होतं, पाणी आता झालं पाहिला, आता पाहिला पाणी
हा, आता एक अजून आता वातावरण नाही आहे. आता वाफवून त्याला वाफवलं तिला 5 मिनिटं आणि आता परत पाणी ओतलं त्यात, लेवल केली मटणाची.
मित्रांनो वाफेवरती आपण ठेवलेलं आहे, पण हा म्हणजे पाणी आपण कमी ओतलं असेल, म्हणजे हा पाणी नुसता वाफेचा झाला काय काय आतमध्ये?
हा वाफेचा पाणी.
हा वाफेचा पाणी मित्रांनो आतमध्ये झालेला आहे.
वाफवायचं पाणी.
अजून 2-3 वेळा आपल्याला असं करायचं आहे, काय पाणी नाही वाटायचं आता?
नाही, मग ठेव.
पाणी आता
आता नाही, म्हणजे आपल्याला सुकं कालं म्हणजे खटखटीत बनवायचं आहे, त्यासाठी पाणी आपल्याला ओतून जास्त जमणार नाही. जर जास्त जर पाण्याची क्वांटिटी झाली तर तो पातळ वगैरे होण्याची शक्यता जास्त आहे. वाफ भरपूर आहे इथे बघू शकता. तर आपल्याला काय टाकायचं आहे आता, तर अख्खा मसाला मगाशी आपण कुट्टावेली बघितलंच होतं गणूबाईला, त्याचप्रमाणे आता बघूया आपण.
करायचे सुरुवात कर.
मित्रांनो, तुम्ही मसाला बघू शकताय, म्हणजे मिरचीची आपली ते मिरगुट त्याला बोलतात ना, ते आहे ना आपल्या मिरच्या मिक्सरमध्ये आपण वाटण केलेलं आहे.
हां, मिरची पूर. हां, हा खोबरा.
आणि जो मगाशी आपण खोबरा कुटला होता तो या प्रकारे, पण त्यांच्या अंदाजाने आपण बघूया कशा प्रकारे म्हणजे मिक्स वगैरे करतात ते.
हां हां
हा मिक्स कशासाठी करतात काका?
हां, मग एके जागा सगळा मिक्स होतो सारखा.
हा हा, बरोबर
खोबऱ्याच्या ह्यात मी मिक्स होतो, कटली राहत नाही.
बरोबर. म्हणजे काही केलं म्हणजे कसे टाकतात एक टाइम मध्ये हा खोबरा टाकतात आणि मिरच्यांची बुकणी वगैरे नंतर टाकतात.
वरून टाकतात, वरून ना.
म्हणजे काही वेळेला काय असतं सगळ्याच गोष्टींमध्ये म्हणजे जिरला ना जात, म्हणून आता एकत्रपणे टाकतात, म्हणजे सगळीकडे तो घाटल्यानंतर जिरला जाईल. ते आपल्या चवीच्या अंदाजाने ना तिखटाच्या.
हां, चवीच्या अंदाज तिखट आपल्याला.
आणि याच्यानंतर आपल्याला मसाला वगैरे काय टाकायचा नाही काय?
हां हां, नाही नाही नाही.
मसाला घरातला नाही टाकायचा.
त्यानंतर 2 पोटे मसाला,
ओके, मसाला म्हणजे आपला हा गरम मसाला
गरम मसाला.
तो सुद्धा त्याच्यातच आपल्याला मिक्स करायचा आहे. नाही ना, कारण तब्बल तरी 1.5 तास वरती झाला असेल ना आपल्याला मटण ठेवून.
हां, 1.5 तास.
आपण 4-5 वेळी म्हणजे प्रोसेस केली, वाफेवरचं पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलं होतं. त्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो की शेवटी शेवटी आपल्याला मसाले त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आपण एक वेळी असंच म्हणजे हा शब्द ऐकला होता, मिरदुल त्याला बोलतात, बरोबर ना काका? असं ते हा मिरच्यांची बुकणी, कुटलेला खोबरा काला मस्त, आणि त्याच्यानंतर त्याला पोट्याच्या पाकिट आपल्याला किती टाकायचे आहेत?
<coughs> मीठ 2.
2.
2.
एक तो आपला होता तो मोठा होता, फक्त आपल्याला आपल्या अंदाजाने टाकायचा आहे, जशी मटणाची क्वांटिटी असेल त्या प्रकारे. याला आताच उलटा चांगला स्मेल आलेला आहे, म्हणजे पोटे मसाला एकदम बेस्ट आहे.
अमर ये इकडं बघू आता.
अमर होताच कुठे तू?
आम्हाला इकडे ये, काकासला मदत कर.
ये. हां, आता तास तुम्ही घाताल
मदत नको करायला.
आता त्याच्यामध्ये टाकत आहे सागर, त्याच्यामध्ये जरा टॉर्च मार, कारण आता कालोख पडलेला आहे बोलल्यानंतर हळूहळू टाक अमर.
बॅटरी मार तरी. नंतर मग मटण तिकडे दाखवू आपण त्याचे
टोपामध्ये कसं आहे, गरम आहे, वाफ आहे, म्हणून आपल्याला एवढा काय क्लेटीमध्ये काय दिसून येणार नाही, तरी नंतर आपल्याला दिसून येईल थोडीशी वाफ कमी झाल्यानंतर. तो सर्व एकत्रपणे टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याला या प्रकारे घाटी मारून घ्यायची आहे मिक्स करण्यासाठी.
आणि वाफ द्यायची.
आणि दम म्हणजे ते वाफेवर आपल्याला ठेवायचं ना पुन्हा एकदा.
हां
मग आता थोडीशी म्हणजे आपण विस्तू वगैरे म्हणजे कमी केलेली आहे, तर त्याला तो दम बसला पाहिजे. म्हणजे थोड्या वेळात म्हणजे आपलं मटण आता रेडी होईल नाही.
हां हां,
ते आपण आता कोथिंबीर वगैरे टाकताना आपण प्लेटीमध्ये बघू.
नंतर
तब्बल मटण चुलीवर ठेवल्यापासून 1.75 तास गेले आणि शेवटी शेवटी ते मटण आपल्याला तयार झालेला दिसतोय. हा
जमीन ठेव, जमीन ठेव. हां, आता कोथिंबीर मारतोय.
आता आपण बघूया, आता आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे मारायची आहे.
हा. हा.
आता आपल्याला मटण उलटा बघा, थोडंसं मांसाहार वगैरे वाफ कमी झाली. बाबू जरा उजाडून माजू.
हे इथनं काढलं, हे तिथनं मारलं.
पूर्ण कालं सुकण आपल्याला इथं मटण झालेलं दिसतंय. त्याच्यामध्ये शेवटची म्हणजे काय कोथिंबीर
कोथिंबीर
भरपूर म्हणजे अशी पसावर त्या मटणाच्या क्वांटिटीच्या अंदाजानुसार आपण कोथिंबीर सुद्धा मस्त घेतलेली आहे.
एक जोडी.
पुन्हा एकदा त्याला गाठलून घ्यायचं आहे. क्या बात आहे, मस्त एकदम सुका खटखटीत बघा लबलबीत झालेला आहे. जास्त ग्रेव्ही सुद्धा आपण ठेवलेली नाही आणि जास्त सुकवला सुद्धा नाही.
भाताचे मुलं बोलू, भाताचे खावायचं.
हा, कारण आपल्याला भात आहे, भात वगैरे सगळं रेडी आहे. मित्रांनो शेवटी शेवटी म्हणजे मटण झाल्यानंतर आपल्याला काय आता कुठली उणी भासते तर आपल्याला थोडंसं म्हणजे चाखण्यासाठी घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला शेवट पूर्ण होणार नाही. ठीक आहे, तर हेमंत तिथे आपल्याला वरिष्ठ माणसं बसलेली आहेत, त्यांच्यातर्फे आपण आता बघणार आहोत. एवढ्या संपूर्ण मेहनतीने त्या काकांनी बनवलं होतं, म्हणजे जयराम काकांनी आणि राजा काकांनी, तर त्यांनाच आपण विचारूया.
कोण आहे? अभ्यास इथं मगाशी इकडे होता सार्थक.
या आता खरं म्हणजे तर चाकून बघा आणि आम्हाला सांगा, म्हणजे या दोघांनी जी मेहनत केली.
नाही सौदे हा परत शूटिंग काढतोय.
घ्या काका जरा बघा, चाकून बघा कसं झालंय तो.
बघ घे.
घ्या घ्या घ्या, उचला उचला. आता अण्णाच काय बघेल तर
कोथिंबीर टाक.
काय जवाब
मस्त मस्त. एक नंबर.
गणूबाईला सुद्धा बोलू दे, मग गणूबाई सांगेल तसं आहे.
एक नंबर आलाय.
कारण मगातपासून आपण बघतोय की जयराम काकांनी आणि राजा काकांनी दोघांनी म्हणजे एकत्रित येऊन हा मटण बनवलेला आहे आणि त्यांना मदत वगैरे भरपूर जणांनी केलेली आहे.
लय भारी.
मी त्यांचे सर्वांचे सुद्धा आभार मानतो, कारण असं एकत्रितपणे जर कुठली गोष्ट आपण बनवली तर ती सक्सेसच होणार. त्या पद्धतीने अण्णाच्या चेहऱ्याच्या हावभावावरून मला समजतंय की खूप छान झालेलं आहे. तर मित्रांनो आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं की स्टार्ट टू एंड पर्यंत आमची ही मटण बनवण्याची पद्धत कशा प्रकारे होती. राजा काका आणि जयराम काकांनी भरपूर काय मेहनत घेतली. आता वाजलेत म्हणजे कालोख झालेला आहे, म्हणजे नाही नाही करून तब्बल तरी 1.5 तास जास्तच झाला, 1.75 तास बोला. पण मटण खूप सुंदर झालं का ज्यांनी ज्यांनी चाखला इथे ते आता त्यांचं बोलण्याचं तसं महत्व आहे. आणि मी सुद्धा चाखला, खूप सुंदर झालेलं आहे. टोळा तिखट कालं सुकं मटण ज्या पद्धतीने बनवलं जातं. तर मित्रांनो ठीक आहे, आमची पद्धत तुम्हाला कशी वाटली ना, आणि हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट्स करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र कुठेच जाऊ नका. तर ठीक आहे, आता जातोय आम्ही, भरपूर वेळ झाला, आता जेवणाची वेळ झालेली आहे. तर ओके, टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये जोरातच.